सेलू जिंतूर म विधानसभा मतदारसंघात प्रचाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत प्रचारात आघाडी घेण्याकरिता आणि मतदात्यांचे लक्ष आकर्षित करण्यासाठी आपल्या प्रतिष्ठा पणाला लावणाऱ्या सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघात बुधवार वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेत सरासरी त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झाले. आखाड्यात उतरलेल्या सतरा उमेदवाराचे भवितव्य आता मतदान यंत्रात बंद झाले आहे. पण मतदात्यांची मने जिंकण्यात कोणत्या उमेदवाराला यश प्राप्त होईल आणि विजयाचा शिल्पकार कोणता उमेदवार ठरेल यासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मतदात्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे निवडून येणार की महायुती आणि आघाडीच्या उमेदवारांना अडचणीत आणणार याची उत्कंठा वाढली आहे. मागील वीस वर्षापासून बोर्डीकर भांबळे कुटुंबियामध्ये निर्विवाद वर्चस्व असलेल्या सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघात यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात अतिरंगत निर्माण झाली होती. कारण यावेळेस माजी आमदार दिवंगत कुंडलिकराव नागरे यांचे सुपुत्र सुरेश नागरे यांनी वंचितकडून उमेदवारी मिळवून विद्यमान आमदार मेघनाताई बोर्डीकर आणि माजी आमदार विजयराव भांबळे यांना प्रचार यंत्रणेत वैयक्तिक लक्ष देण्यास भाग पाडल्यामुळे प्रचाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत प्रमुख उमेदवारासह इतर उमेदवारांनी प्रचारात वेगवेगळ्या राजकीय कृत्या वापरून करून प्रचंड चित्र पाहावयास मिळाले. शेवटी बुधवार वीस नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेत सुरुवातीस सकाळी मतदान थोड्या मंद गतीने सुरू होते, पण दुपारनंतर मतदानाच्या प्रक्रियेने जोर धरल्याने काही ठिकाणी उशिरापर्यंत मतदान झाले. शेवटी मतदान प्रक्रिया बंद झाल्यानंतर सेलू जिंतूर मतदारसंघात तीन लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याण्णव मतदारापैकी दोन लक्ष चौऱ्याऐंशी हजार पाचशे एकेचाळीस मतदान झाले. यात एक लक्ष एकोणपन्नास हजार सातशे पंचावन्न पुरुष मतदार तर एक लक्ष चौतीस हजार सातशे एकोणऐंशी महिला मतदाते आणि इतर सात मतदात्यांचा समावेश आहे. या सर्व मतदानाची सरासरी टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के इतकी असून सतरा उमेदवाराचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले आहे. पण मतदात्यांची मने जिंकण्यात कोणत्या उमेदवाराला यश प्राप्त होईल आणि विजयाचा शिल्पकार कोणता उमेदवार ठरेल यासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मतदात्यांनी तिरंगी झालेल्या या लढतीत वंचितचे उमेदवार सुरेश नागरे हे निवडून येतात की महायुतीच्या उमेदवाराला अडचणीत आणतात की महाविकास आघाडी उमेदवाराला, अशी उत्कंठा वाढली आहे. मात्र हे चित्र शनिवार तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेनंतरच स्पष्ट होईल. तरी मतदात्यांनी आणि उमेदवाराच्या निकटवर्तीयांनी, कार्यकर्त्यांनी मताच्या समीकरणाची जुळवाजुळव सुरू केल्याने त्यांच्याकडून वेगवेगळे आमचा उमेदवार विजयी होणार याचे भाकीत लावण्यात व्यस्त झाले आहेत.